बीडच्या पालवण गावामध्ये दिराने आपल्या मोठ्या वहिनीला कुटुंबातील सहकारी घेऊन शेतामध्ये एकटी पाहून बेदम मारहाण केली आहे. यामध्ये महिलेला इतकी मारहाण झाली आहे की तिला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. याविषयी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मात्र पीडित कुटुंबातील लोकांनी हा गुन्हा किरकोळ त्यांनी दाखल केला आहे. आम्ही आज पोलीस अधीक्षकांना भेटून कठोरातली कठोर शिक्षा करण्यासाठी मागणी करणार आहोत. मात्र हा सगळा प्रकार शेतीच्या वादातून झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नेमकं काय घडलंय, काय म्हणते पीडिता, पाहूया.
काय प्रकार झालेला होता? कुणी मारहाण केलेली आहे आणि कशामुळे केली?
शेतामुळं झालेले आहे. आमचे सासरे वारल्यापासून आमचा भाऊ हिस्साप्रमाणे आम्हाला रान वाटून दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या वाट्याचा हिस्सा विकला आणि आता आमचे मालक गरीब स्वभावाचे असल्यामुळे ते आमच्या मागं लागतात. आम्हाला इथून वाट द्या, आमचं इथून रान आहे, आमचं असं आहे, आमचं तसं आहे म्हणून. मालकाला काही एवढं सुधरत नाही आहे आणि वर्षानुवर्ष ह्यांचं हेच चालू आहे. दरवर्षी लावणीच्या पेरणीच्या टायमाला प्रत्येक वेळेस भांडणच करते ते आमच्यासोबत. आणि आता 6 जणांनी मला मिळून मारलं विचार करून त्यांनी. वनिता महादेव मस्के, हर्षित महादेव मस्के, अमर महादेव मस्के, आशीलता गाडे, ज्योती गाडे आणि बाप्पा गाडे ह्यांनी मला मारहाण केली रॉडनी.
घरी येऊन मारहाण?
घरी येऊन नाही, मी शेतात भाजी उपटीत होते दारासमोर त्यांच्या.
कशाने केली मारहाण?
अमरनी रॉड घातला माझ्या डोक्यात आणि बाकी त्या बायांकडे दोघी तिघीकडे काट्या हे होत्या आणि हर्षितकड रॉड होता आणि अमरकड गज होता.
यामध्ये कुणी तुम्हाला वाचवायला आलं नाही का? घरी कुणी नव्हतं?
कोणीच नव्हतं. मुलगा गेलता लग्नाला आणि मालक तिकडं खालच्या रानामध्ये घास कापीत होते. ज्यावेळेस लय मोठा आरडा उठला आणि ते तिकडून पळत आल्याच्या नंतर हे मग पळून गेले. मी बेशुद्ध पडले, मला काही कळलंच नाही नंतर.
पोलिसांना माहिती दिलेली, पोलिसांनी काय कारवाई?
त्यांनी घेतली माझी कंप्लेंट. हां, आणि दोन्ही मुलं म्हणते तर हर्षित आणि अमर म्हणते की तुला आम्ही इथून पुढं कुठं दिसली ना रानात शेतात जीवे मारण्याचा प्रयत्न करू, जीव मारून टाकू.
काय मारहाण झालेली आहे?
सर, एक 12 वर्ष झालं वडिलांच्या आणि त्यांच्या वाटण्या झाल्या आता. तर त्यातल्या एका चुलत्याने काय केलं, त्यांच्या वाट्याची जमीन विकून टाकली. आणि आता हे वडिलांचा स्वभाव गरीब एकदम साधा भोळा आहे. तर ते काय करते, तर दडधापड करते. तर आणि एक दीड वर्ष झालं सारखं त्यांची शिवीगाळ चालू आहे, थोडे किरकोळ भांडणं चालू आहे. तर आता एक दीड वर्ष झालं सारखं तेच चालू आहे त्यांचं.
आता काय मागणी आहे?
मागणी सर एवढीच आहे की पोलीस प्रशासनाने एकदम किरकोळप्रमाणे आमची दखल घेतली आहे. पोलीस अधीक्षकांना आम्ही भेटणार आहोत आणि याविषयी एकदम कडक कारवाई करा असं आम्ही सांगणार आहोत. अन्यथा आम्ही उपोषणाला बसू.